अशा प्रकारचं आयोजन आपल्याला पहिले बघायला मिळत नव्हतं पण आज या संस्थेच्या निमित्ताने तालुक्यामध्ये पडण्यात आलेल्या आहेत आणि ते पावसाचं वातावरण असताना सुद्धा या स्पर्धा तिथे चांगल्या रीतीने पार पडल्या आता फायनल सामना जो आणि मुंबई यांच्या अर्थानं अत्यंत चिंचित सामन्याचा नियोजित वेळ संपला त्यावेळेला दोन्ही संघ समान गुणावरती होते आणि उर्वरित पाच मिनिटांमधला अतिशय रोमहर्षक अशा प्रकारचा खेळ पाहायला मिळाला खरोखर प्रत्येकाची उत्सुकता ताणलेली होती एक मिनिट दे एक सेकंड खेळामध्ये सुद्धा किती महत्वाचं असत याची प्रकृती आजच्या सामना पाहणाऱ्या सर्व क्रीडा रसिकांना नक्कीच आलेली असेल असं मला वाटतं कारण मुंबईचा संघ जवळजवळ विजयी झाला असे गृह ठरलेलं असताना अनपेक्षितपणानं हा नंबर केरळने मिळवला खरोखर केरळचे के तुमचं अंतकरण पूर्ण वाढू नकात आणि पुढच्या वर्षी पण त्यांनी आमच्याकडे यावं अशा प्रकारची विनंती धन्यवाद